आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती पाण्याचा ताण आणि द्राक्ष बागेवरती त्याचे होणारे दुष्परिणाम या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर चला सुरू करूया. उन्हाळ्यामध्ये जास्त तापमान असताना पाण्याची कमतरता असल्यास पाण्याच्या ताणाचे दुष्परिणाम वेलीवरती दिसून येतात. वातावरणात जेव्हा तापमान जास्त असते तेव्हा वेलीतील पानांचे तापमान हे दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढलेले दिसते. यामुळे पानांची कर्बग्रहण करण्याची क्षमता ही कमी झालेली असते, मात्र पानांचा शोषण करण्याचा वेग हा वाढलेला असतो. यामुळे काड्यांची वाढ खुंटणे, पानांचा आकार कमी राहणे यासारखे दुष्परिणाम दिसून येतात. काही भागांमध्ये बऱ्याचदा पाने पिवळे पडण्याची लक्षणे सुद्धा दिसून येतात. या सर्वांचा परिणाम म्हणजे पुढे जाऊन फलधारक डोळ्यांच्या निर्मितीवर होतो. मुळांच्या परिसरात जर नत्र खताचा परि वापर जास्त असेल तर बऱ्याचदा असलेलं पाणी हे उत्सर्जित होऊन पानावाटे निघून जाते, पण मध्ये अमोनिकल नत्राचा साठा मोठ्या प्रमाणात वाढतो. बऱ्याचदा या परिस्थितीमुळे अमोनिकल नत्राची टॉक्सिटी वेलीवरती दिसून येते. वेलीवरती दिसत असलेली ही अमोनिकल नत्राची टॉक्सिटी पुढे जाऊन अकाली पानगळ करू शकते. झाडामध्ये कर्बोदकांचा साठा जर कमी असेल तर हे दुष्परिणाम पुढे जाऊन मोठे रूप धारण करतात. अति तापमान व पाणी पाण्याचा ताण या सर्वांमुळे वेलीमध्ये प्रोटीन्स निर्मिती कमी प्रमाणात होते, अमिनो ॲसिड कमी बनवले जातात. पाण्याचा ताण असताना वेलीमध्ये इथिलीनचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. या सर्वांमुळे मुळांची व काड्यांची वाढ ही खुंटते. शिवाय पानांची पर्णरंध्र उघडण्याची कार्यक्षमता ही पूर्णतः थांबलेली असते. काड्या, खोड, वलांडे लाकडी स्वरूपात बनण्याची गोष्ट या सर्वांमुळे दिसून येते. या परिस्थितीमध्ये झाडाची तंतुमुळे पूर्णतः जळून जातात आणि मुख्य मुळ्या या काळ्यास पडतात. हे दुष्परिणाम कम हे दुष्परिणाम कमी करण्यासाठी आपण वेलीवरती झिंक सल्फेट, बोरिक ॲसिड किंवा सीवीड यांची फवारणी घेऊ शकता. बऱ्याचदा अशा बागांमध्ये सिक्स बी युरियासिलचा वापर करून आपण गर्भधारणा चालना देऊ शकता. सिक्स बी मुळे आपल्या पानांचे पर्णरंध्र उघडण्याची कार्यक्षमता ही वाढू शकते. त्यामुळे झाडाची कर्बग्रहण शक्ती वाढण्यास मदत होईल. त्याचे परिणाम पुढे जाऊन फलधारक डोळ्यांवरती दिसून येतील. युरियासिलच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये प्रोटीनची निर्मिती होण्यास होईल आणि त्याचे आर एन एन यासारख्याचे प्रमाण वाढण्यास याची मदत होऊ शकते. नमस्कार.